प्रत्येक प्रॉब्लेम आम्हाला होते, नाही असं नाही. कधी लय आले पाहुणे, मुली आले तर आम्हाला घराच्या बाहेर सुद्धा झोपावं लागायचं.
खरंच खूप छान वाटतंय. जे आम्ही बघितलं होतं स्वप्न की आमच्या मुलांना अशा अशा ह्या गोष्टी भेटल्या पाहिजेत, त्या आज पूर्णपणे भेटतील याची आम्हाला पूर्ण खात्री झालेली आहे.
ज्या घराचं त्यांना 2-2, 3-3 हजार भाडं भेटत होतं, 10 बाय 10च्या घरात राहत होते, आज त्यांना 15-15 हजार भाडं भेटलेलं आहे.
मला इथे आम्ही लहानपासून 95पासून इथे मी राहत आहे. माझी फॅमिली एक छोट्या घरात राहत होती. आता आम्हाला जे घर मोठे भेटेल, आमचे स्वप्न पूर्ण होतील, हेच आमची आशा आहे.
मुंबईत ghatkopar येथील माता रमाबाई आंबेडकर नगर आणि समता नगर हा परिसर 32,000 हेक्टरचा आहे आणि यात 17,000हून अधिक झोपडे आहेत. आता या झोपडपट्ट्यांच्या जागी पुढील 3 वर्षात टॉवर उभे राहणार आहेत. इथले रहिवासी 10 बाय 10च्या खोलीतून थेट 300 स्क्वेअर फुटाच्या घरात जातील. नुकताच या पुनर्विकास प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यानंतर येथील रहिवाशांनाही काहीसा दिलासा मिळालाय.
मला पाहून खूप आनंदी वाटतं. ज्या संकटात आम्ही आहे त्या संकटातून आम्हाला ही जी चांगली योजना निघाली ह्याच्याबद्दल आम्ही खूप आभारी आहे.
तुम्ही ज्या खोलीमध्ये राहत होता ती खोली कशी होती, त्याबद्दल काय बोलाल?
वन रूम आहे आमचा. वन रूममध्ये आम्ही 3 फॅमिली राहतो. 3 फॅमिलीमध्ये तुम्ही समजू शकता की किती अडचणी आहेत. सून आहे, नातवंड आहेत, प्रत्येक गोष्टीला आम्ही दुखवल्या जातो तिथं. प्रत्येक प्रॉब्लेम आम्हाला होते, नाही असं नाही. कधी लय आले पाहुणे, मुली आले तर आम्हाला घराच्या बाहेर सुद्धा झोपावं लागायचं.
आज इतका आनंद झालाय आम्हाला की तो आमचा आनंद ना गगनात मावत नाहीये. इतकं छान वाटतंय, ते आमचं स्वप्न पूर्ण होतंय. त्यासाठी म्हणतात ना, एक शब्द म्हणजे शब्दच नाही आहेत माझ्याकडे सांगायला. इतका आनंद झालाय आम्हाला आणि त्यासाठी मी परमेश्वर कदम साहेबांचे खूप खूप आभार मानते. खरंच खूप छान वाटतंय. जे आम्ही बघितलं होतं स्वप्न की आमच्या मुलांना अशा अशा ह्या गोष्टी भेटल्या पाहिजेत, त्या आज पूर्णपणे भेटतील याची आम्हाला पूर्ण खात्री झालेली आहे.
नेमकं 300 स्क्वेअर फुटाच्या घरात काय काय सोयीसुविधा असतील याबद्दलची माहिती MMRDA आयुक्त संजय मुखर्जी यांनी दिली आहे.
जसे मी सांगितलं की नवी मुंबईमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे आपण सुविधा दिलेली आहे आणि जे मानकं ठेवलेले आहे, त्याच्यात ज्या प्रकारचे आपण लाईट्स लावले, ज्या प्रकारचे आपण टाईल्स लावले, ज्या प्रकारचे आपण बाथरूमचे फिटिंग्स दिले आणि प्रत्येक घरामध्ये जे आपला फ्रीज आहे, फ्रीज ठेवायची एक जागा ठेवली, त्याच्यावरती डिझाईन अशी आहे की तिथे आपल्याला देवाचा फोटो किंवा कोणातरी असं आपला फोटो ठेवायची असेल ती जागा पण त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करून टाकण्यात आलेलं आहे. ओपन स्पेस असतील, पार्क्स असतील, प्लेग्राऊंड्स असतील, पार्किंगची सुविधा असतील, सीवेज ट्रीटमेंट प्लांट असतील, रोड्स असतील, हे सगळं जे ऑफसाईड इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते ऑफसाईड इन्फ्रास्ट्रक्चर पण या प्रकल्पाचा भाग म्हणून असतो.
गेली कित्येक वर्ष लहानशा खोलीत संसार थाटणारे रहिवासी आता पुनर्विकास होत असल्यानं आनंदित झाले आहेत.
खरे पाहता बघायला गेलो ना, एवढ्या स्पीडने काम झालेलं आहे ना, तर मुंबईमध्ये मला वाटतं कोणता असा प्रकल्प नसेल की एवढ्या जबरदस्त पात्रता झाली आहे, एवढ्या जबरदस्त पब्लिक लोकांनी घर खाली केलेली आहे. हे इतका म्हणजे महत्त्वाचं आहे. आणि हे पण सर्व अथक प्रयत्न सर्व श्री परमेश्वर कदम साहेबांचा आहे. त्यांच्या मेहनतीमुळे आज सगळे पब्लिकांना आज त्यांचं सोनं झालेलं आहे. कारण ज्या घराचं त्यांना 2-2, 3-3 हजार भाडं भेटत होतं, 10 बाय 10च्या घरात राहत होते, आज त्यांना 15-15 हजार भाडं भेटलेलं आहे. मग माझं तर असं मत आहे की त्यांचं आज स्वप्न सोन्यासारखं झालेलं आहे.
डेव्हलप होतं हे चांगलं वाटतं आहे, कारण की आम्ही जे लहानपासून छोट्या 10 बाय 10च्या घरामध्ये राहत होतो, इथे मागील 15 ते 20 वर्ष झाले तेव्हापासून प्रकल्प राबवण्याचं काम चालू होतं. पण हे सर्व परमेश्वर कदम साहेबांच्या मार्गदर्शन पूर्ण हे पूर्ण SRAचा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर हे ओम साई गणेश सोसायटी जी समोर आमच्या दिसते, तेही प्रकल्प <clears throat> Om Sai Ganesh परमेश्वर कदम साहेबांच्या अध्यक्षाखाली झालेलं होतं. तसेच आम्हाला इथे आम्ही लहानपासून 95पासून इथे मी राहत आहे. माझी फॅमिली एक छोट्या घरात राहत होती. आता आम्हाला जे घर मोठे भेटेल, आमचे स्वप्न पूर्ण होतील, हेच आमची आशा आहे पुढचे.
MMRDA आणि SRA कडून हाती घेण्यात आलेला हा प्रकल्प पुढील 3 वर्षात पूर्ण करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. आता वेळेत काम पूर्ण होऊन नव्या घरात प्रवेश मिळावा अशी स्थानिकांची इच्छा आहे. लोकमत मुंबईसाठी Mukta लोंढेचा रिपोर्ट.